एखादं छोटं मोठं भाजलं असेल, एखादा चटका बसून तिथे फोड आला असेल तर अशा वेळी आपण पटकन घरगुती उपाय करतो, थंड काहीतरी लावतो त्या ठिकाणी, पाण्यामध्ये हात पकडतो. पण ही जखम किंवा हा फोड जास्त चिघळू नये, जखम जास्त चिघळू नये आणि लवकर भरून यावी ह्यासाठी एक चांगली असं मेडिकेटेड औषध आपण तिथं लावलं पाहिजे, जे थंडावासुद्धा देईल आणि इन्फेक्शनपासून सुद्धा दूर ठेवेल. असं जेल म्हणजे Silverex Ionic gel. Silverex Ionic gel हे भाजलेल्या ठिकाणी का जास्त मोठ्या प्रमाणात प्रेफर केलं जातं, ह्याच्यातील मूळ घटक कोणते आहेत, त्याचा कशाप्रकारे फायदा होतो आणि ते कसं लावायचं, किती वेळा लावायचं, ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Silverex Ionic Gel, ज्याचा मूळ घटक आहे silver nitrate. Silverex Ionic gel हे एक अँटीसेप्टिक आहे जे सिल्वर आयन रिलीज करून इन्फेक्शन आणि बॅक्टेरियापासून जखमेला आणि आपल्या त्वचेला संरक्षण देतं. ह्याचे फायदे कसे होतात? भाजल्यावरती त्या ठिकाणची जी संरक्षणात्मक थर असतो तो निघून जातो, त्याच्यामुळे बॅक्टेरियल असेल, व्हायरल असेल किंवा फंगल असेल, हे इन्फेक्शन वाढण्याचा धोका वाढतो. Silverex Ionic Gel हे आयन रिलीज करून त्या बॅक्टेरियांना नष्ट करतं आणि त्याच्यामुळे इन्फेक्शनपासून संरक्षण मिळतं. हे जेल बेस असल्यामुळे ते थंडावा देतं. जी जळजळ होत असते, भाजलेल्या ठिकाणी जी चुरचूर होत असते, तिथं ह्याच्या कूलिंग इफेक्टमुळे खूप छान प्रकारे असा आराम मिळतो. Silverex Ionic Gel हे नवीन पेशी तयार करण्यासाठी मदत करतं. हे जेल त्वचेमध्ये शोषून घेतलं जातं आणि ब्रिदेबल आहे, त्याच्यामुळे जी जखम असते ती लवकर भरून यायला मदत होते, जी हिलिंग प्रोसेस असते ती जलद गतीने होते. त्याचबरोबर Silverex Ionic Gel हे इन्फ्लमेशन म्हणजे तेथील सूज आणि इन्फेक्शन कमी करतं आणि त्याच्यामुळे जे स्कार्स असतात, व्रणसुद्धा कमी राहतात. आता आपण बघूया की हे जेल कसं वापरायचं. जखमेच्या ठिकाणी ह्या जेलचा पातळ असा थर लावायचा आहे. तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा हे जेल वापरू शकता. अशा प्रकारे इन्फेक्शनपासून त्वचेला संरक्षण देणारं, थंडावा आणि कूलिंग सेन्सेशन देणारं आणि त्याचबरोबर जखम जलद भरून काढणारं असं हे जेल असल्यामुळे भाजलेल्या ठिकाणी ते जास्तीत जास्त प्रमाणात प्रेफर केलं जातं. त्याचबरोबर ह्याचे जे अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत ते एखादी जखम असेल किंवा खरचटलं असेल, काही स्क्रॅच आला असेल तर अशा वेळी सुद्धा खूप उपयोगी पडतं. Silverex Ionic जेलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.